चिकनपेक्षा सोयाबीन बरे. तर चला आपण बनवूया इथं मस्त झणझणीत सोयाबीनचा रस्सा, ग्रेव्हीचा सोयाबीन बनवायचा आहे. तर मी इथं उकडायला सोयाबीन ठेवलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं आणि याला मस्तपैकी असं उकडू द्यायचं आहे. उकडल्यानंतर मी इथं गाळणीमध्ये त्यांना काढून घेतलेले आहे. तर चला ते गार होईपर्यंत मी आता कांदा, लसूण, अद्रक, टमाटे, हिरवी मिरची सर्व काही मस्त थोडंसं तेल टाकून तव्यावर मस्तपैकी असं भाजून घेतलेलं आहे. पूर्णपणे असं मस्त भाजून घ्यायचं आहे याला. तर चला मस्तपैकी भाजलं गेलेलं आहे. तर मी आता हे साईडला ठेवते. तवाच्या तवा मी आता साईडला ठेवणार आहे. आणि मी आता इथं एक पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. आणि चला बघा तेल तापतं तोपर्यंत आपल्याला सोयाबीनला थोडंसं बेसन पीठ लावून मस्त अशी कोटिंग करून घ्यायची. आणि थोडीशी चटणीसुद्धा शिमला मिरचीची टाकलेली मी इथं. आणि मस्तपैकी अशी कोटिंग करून घेऊया आपण. जास्त नाही टाकले टाकायचं आहे आपल्याला बेसन पीठ, थोडंसं टाकायचं आहे आणि मस्तपैकी असं लावून घ्यायचं आहे. पूर्ण सोयाबीनमध्ये ते असं कोटिंग करून घ्यायचं आहे. तर चला आता झालेलं आहे. तर मी इथं मस्त पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये टाकून मस्तपैकी असं फ्राय करून घ्यायचे.
त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे आणि आपण हे सोयाबीन आता याच्यामध्ये
सोयाबीन मस्त फ्राय झालेले आहे आपले. आता मस्तपैकी आपण हे मसाला मस्त मिक्सरमधून काढून घेऊया. मी मिक्सरच्या भांड्याला मसाला टाकलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा मसाला टाकला आणि दोन चमच आपल्याला चटणी टाकायची. ही फिक्कट चटणी आणि ही ती तिखट चटणी होती, ही फिक्कट चटणी आहे. तर आता चला सोयाबीन पण मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा असं मस्त फ्राय करून घेतलेले, पूर्णपणे कडक झालेले आहे ते. त्यानंतर मी परत पॅन ठेवलेला आहे गॅस पेटवून, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला, जास्त नाही टाकायचं आहे कारण की आपल्याला हिंगाचा तडका द्यायचा आहे नंतर, लाल मिरची आणि हिंगाचा. तर चला मी हा मसाला दळला ना तो मसाला इथं टाकलेला आहे आणि छान मस्त असं परतून घ्यायचं आहे. आपला मसाला इथं मस्त भाजून घेतलेला होता तव्यावर तेल टाकून, तर त्यासाठी हा दळलेला मसाला नाही बी जास्त भाजला तरीसुद्धा चालेल. बघा किती मस्त तरी पण दिसतोय.
तर चला आता सोयाबीन टाकूया आपण इथं. हे सोयाबीन पण मस्त मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. पूर्णपणे मसाल्यामध्ये हे सोयाबीन मिक्स करून घेतोय आपण. त्यानंतर मी साईडला गरम पाणी करून ठेवलेलं आहे. त्याआधी थोडीशी हळद टाकणार आहे मी इथं. हळद टाकायची बाकी होती तर हळद टाकली आणि ते हळदसुद्धा इथं मी मस्त मिक्स करून घेतलेली आहे. तर आता मिक्सरचं भांडं धुवून थोडं पाणी टाकणार आहे मी इथं. त्यानंतर साईडला गरम पाणी करून ठेवले ते सुद्धा आपल्याला इथं लागणार आहे. तर एक ग्लास भरून मी इथं टाकलेलं आहे ते पाणी. पातेलीमध्ये ठेवलं होतं, मग ग्लास भरून काढून इथं टाकलेलं आहे मी ते. तर चला आपल्याला अजून थोडंसं पाणी लागेल तर टाकू, नाही तर नाही. ग्रेव्हीची भाजी बनवायची आहे आपल्याला. तर बघा मस्तपैकी असा उकड आलेला आहे भाजीला, खूपच छान मस्त उकडायला आलेली भाजी. दोन मिनटासाठी मी आता झाकते. चला आता भाजी तर खूप मस्त झाली. आता तडका देऊया. तडकाच्या पॅनमध्ये मी तेल टाकले, तमालपत्र टाकलं म्हणजे तेजपान टाकलेलं आहे, हिंग टाकला, दोन लाल मिरच्या. चला तर हिंगाचा खूप छान मस्त तडका, अशी भाजी चमचमीत. त्यासाठी थोडीशी शिमला मिरचीची चटणी आपण इथं टाकलेली आहे. हा तडका मी इथं भाजीला दिलेला आहे. तुम्ही बघू शकता बघा एकच मिनिटामध्ये खूप छान मस्त चमचमीत भाजी आपली इथं झालेली आहे. तर चला वाट कोणाची बघता, लाईक कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप मस्त चमचमीत भाजी आपली इथं आता झालेली आहे. तर चला आपण आता सर्व करूया. तर मी एका बाउलमध्ये भाजी थोडीशी काढून घेते. चला तुम्ही पण बनवा, मस्तपैकी सर्व करूया.